आपला मराठी माणूस का मागे माहितीये? पहिले चहाची टपरी टाकतो बाबा. चहाच्या टपरीत जर पैसे भेटले नाही तर गप नाही बसत, चहाची टपरी बंद करतो, कपड्याचं दुकान टाकतो. कपड्याचं दुकान चाललं तर बरं आहे, नाही तर कपड्याचं दुकान बंद करतो आणि लगेच तिकडं दुसरं भांड्याचं दुकान टाकतो. एक आहे का? मन स्थिर आहे का? आहे का? आधी भजनाला जाईन, नंतर कीर्तनाला जाईन आणि नंतर 3 तास कुठं जाईन? आहे का मन? तू म्हण हे मीच करीन माझी या भजनी. त्याच्यामुळे आपला मराठी माणूस पुढे नाही. एखाद्या मारवाड्यानी का बरं का? आपल्याला वाटतं आपल्याच वाट्याला दुःखही नको नको, हे आयुष्यच नको, इतका वैताग आला नाही जीवनाचा. कीर्तनाला गेलं का जायचं 9 ते 11 कीर्तन तर कीर्तन करायचं महाराज, आणि झाल्यावर जागरचं भजन करायचं, मग पहाट आपलं यमिटीला किक मारायची बाबा आणि मग निघायचं. नको, परमार्थ सुद्धा नको वाटायला लागलाय. संसार तरी काही सुखाचा आहे. माणूस या जीवनाला वैतागलेला आहे, बरोबर आहे ना? मला सांगा, असं इथं बसलेल्यांपैकी कोण असं आहे की सुखी आहे बाबा संसारामध्ये? कुणी हात वर करावं, कुणी पण, की बाई मी लय सुखी आहे म्हणायचं. आहे का कोणी सुखी? सुख पाहता आणि दुःख एवढं सुख नाहीये आपल्याकडं, मग कशासाठी चाललंय?
सव्वा पर्वता एवढे
का सुखी नाहीत सांगू तुम्हाला? आजच्या कीर्तनात तुम्हाला उत्तर मिळणार आहे तुम्ही का सुखी नाहीये. सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवस संपून जातोय, रात्र संपून जातोय, पण आपल्याला काय करायचं हेच आपल्याला समजत नाहीये. आपल्या आयुष्यामध्ये सकाळी उठल्यापासून आपण काय करतोय? न खावे ते खाय आणि न पहावे ते टीव्ही लावला तर ते टीव्हीला काय असतं, काय असतं सांगा ना?
पाही पाही.
ह्याचं अमकं झालं, त्याचं ढमकं झालं. सांगण्याचा भाव गरज आहे का काही? आपल्याला ज्या गोष्टी गरजेच्या नाहीयेत ते आपण करतो, म्हणून आपल्या पदरामध्ये काय पडतंय? दुःख पडतंय. या दुःखाची जर निवृत्ती करायची असेल तर तुम्हाला एकच करावं लागेल, सारासार विचार नामधरा कंठी.
कराव ठराव ठराव.
आयुष्यामध्ये किती दिवस आपण राहणार आहे? जातस्य हि ध्रुव्य मृत्युर ध्रुवम जन्म मृतचः तस्मातम परिहार्यर्ते नत्वम सोचत तुमरसी. सगळे महाराज मंडळी आहेत इथे या ठिकाणी. मला सांगा, आपण किती कीर्तन केलं म्हणजे आपल्याला जास्त दिवस जीवन भेटल?
एक व्यक्ती असा संसाराला कंटाळा, म्हणला नको नको, लय वैतागलो म्हणलं या संसाराला, आता काय करायचं या संसाराला. इतके उद्योगधंदे टाकले बाबा, आपला मराठी माणूस का मागे माहितीये? पहिले चहाची टपरी टाकतो बाबा. चहाच्या टपरीत जर पैसे भेटले नाही तर गप नाही बसत, चहाची टपरी बंद करतो, कपड्याचं दुकान टाकतो. कपड्याचं दुकान चाललं तर बरं आहे, नाही तर कपड्याचं दुकान बंद करतो आणि लगेच तिकडं दुसरं भांड्याचं दुकान टाकतो. एक आहे का? मन स्थिर आहे का? आहे का? आधी भजनाला जाईन, नंतर कीर्तनाला जाईन, आणि नंतर 3 तास कुठं जाईन? आहे का मन? तू म्हण हे मीच करीन माझी या भजनी. त्याच्यामुळे आपला मराठी माणूस पुढे नाही. एखाद्या मारवाड्यानी बघा एक दुकान टाकलं ना, नाही चाललं तरी तिथंच मन लावन, पण त्याचं दुकान त्याचा वेलू गेला. बनायचंय ना यशस्वी? मायका तो माणूस वैतागलेला, इतका वैतागला, म्हटलं मला काही केलं तरी यशच येत नाही, आयुष्य संपत आलं, घरची बोंबलायला लागली, पैसे नाही, पाणी नाही, तू करतोय काय? एक कर दादा. त्यांनी विचार केला, गावामध्ये एक साधू बाबा आले, साधू बाबाकडे जायचंय आपल्याला. साधू बाबाकडे गेल्याच्या नंतर साधू बाबांना विचारलं, बाबा मी अनेक व्यवसाय केले, आता एका नोकरीला मी जातोय, तिथं काही मला 25,000 पगार भेटतोय, पण माझं काही त्या 25,000 सुद्धा भागत, घरात 25,000 पुरतच नाही, करू काय? साधू बाबांनी एक चिठ्ठी त्याच्याकडे लिहिली, लक्षपूर्वक ऐका, या उदाहरणामधून तुम्हाला खूप काही घेता येईल बरं का. त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलं होतं? तो घरी गेला आणि घरी गेल्यानंतर ती चिठ्ठी उघडून पाहिली, लक्षपूर्वक ऐका. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, त्याचं नाव होतं श्याम, वरती लिहिलं होतं प्रिय श्याम, सकाळी उठल्यानंतर ना मला असं वाटलं तू माझी आठवण काढशील, पण तू माझी आठवण काढली नाही. मला असं वाटलं तू ज्यावेळेस आंघोळीला जातोस ना, त्यावेळेस आंघोळ करता करता 2 तांबे अंगावरती घेताना माझं आठवण काढशील, पण माझी आठवण काढली नाही. मला असं वाटलं बाहेर आल्यानंतर हातामध्ये चहाचा कप आहे, चहा पिताना तरी तू माझी आठवण काढशील, पण तू माझी आठवण काढली नाही. त्यानंतर मला असं वाटलं पोह्याचा नाश्ता तुला आलाय, गरम गरम पोहे खाताना तरी तू माझी आठवण काढशील, पण तू माझी आठवण काढली नाही. नंतर मला असं वाटलं गडबडीत असशील, ऑफिसला जाता जाता गाडीला किक मारल्यावरती तरी माझी आठवण काढशील, पण माझी आठवण काढली नाही. नंतर मला असं वाटलं ऑफिसमधलं काम असेल, अरे बाळा पण घरी येताना तरी माझी आठवण काढशील. घरी आलास, जगभरातल्या बातम्या टीव्हीवरती पाहिल्या, मला असं वाटलं आता तरी माझी आठवण काढशील, पण तुला माझी आठवण आली नाही. नंतर असं वाटलं आता सगळेजण जेवायला बसले, जेवता जेवता माझी आठवण तू माझी आठवण काढली नाही. मला असं वाटलं जाऊ दे, दमला असशील. सगळ्या लेकरा बाळांना गुड नाईट केलं, मला असं वाटलं तोंडावरती पांघरून घेताना तरी माझी आठवण काढशील, पण तुला माझी आठवण आली नाही. सांगा ना, आठवण काढतो का आपण? खाली लिहिलं होतं तुझा भगवंत. अरे तुझा देव तुझी आठवण काढतोय, पण तुला त्या देवाची आठवणच येत नाही. या जगामध्ये सगळ्या गोष्टी असत्य, पण सत्य काय आहे ना महाराज, या जगामध्ये फक्त एकच गोष्ट सत्य आहे. सत्य तू, सत्य तू, सत्य तू, काहीच नाही आयुष्यामध्ये. एका मिनिटामध्ये आयुष्य निघून जाणार आहे. आपण म्हणतो करू उद्या, परवा, तेरवा. आजच्या कीर्तनातून आपल्याला देवाला मागणी सुद्धा मागायची ना. आजच्या कीर्तनातून देवाचं चिंतन आणि नामस्मरण पण झालं पाहिजे. या दोन गोष्टी करायच्या. तुम्ही ठरवायचंय, देवाकडे मागायचंय सुद्धा काहीतरी दे बाबा, आज आम्ही तुझ्या दरबारामध्ये एवढा जयघोष करतोय आणि देवा का देता आम्ही नामस्मरण करतोय म्हणून आमच्या पदरात काहीतरी दे. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
तुम्हाला वाटतं तुम्हीच वैतागलात जीवनाला, हाय की नाही? थोडं काय झालं की महिला मंडळी लगेच विचार करतात, काय या संसारामध्ये? तुकाराम महाराज म्हणतात संसाराच्या नावे घालून या शून्य.
घालून या शून्य वरता हरता
हा, तुकोबरायांनी म्हणावं आपण तर सर्वसामान्य, बरोबर की नाही? संसार व्यसनी सांगितलंय. मला सांगा, एका गावात कीर्तनाला गेले महाराज आणि काय म्हणावं, म्हणे संतांनीच सांगितलंय संसार दुःखाचा आहे. हा, थोडी भांडणं झाली, महिला मंडळ आहेत ना, थोडी भांडणं झाली की म्हणतात नको, काही फायदाच नाही जगून. आपल्याला असं वाटतं की आपल्याच वाटेला लय दुःख आहे, नको हे जीवन, नको, वैतागून जातो ना. ऐका, परमार्थामध्ये एवढा आनंद आहे, एवढं जीवन समृद्ध करून टाकण्यासारखं आहे. परमार्थामध्ये, कीर्तनामध्ये विनोद ऐकायला आपल्याला छान वाटतं. ज्याने कीर्तनात विनोद सांगितला की त्याचं कीर्तन लय भारी झालं वाटतं ना आपल्याला, हाय की नाही? पण सांगेन तुम्हाला, 2 तासामध्ये नुसतं लोक हसवून जायचं. भगवंताचं सांगायचं कधी? महिला मंडळी, संसाराला वैतागून जातो आपण. महाराजांनी सुद्धा सांगितलं, थोडंसं नवरा आपल्याला रागवला की आपल्याला काय वाटतं, नको नको हा संसार, देऊ सोडून त्याला. अरे कितीतरी लोक, कितीतरी घरं उद्ध्वस्त झाली, कशामुळं? बोलत चला, रागामुळं, बरोबर की नाही? लगेच म्हणतात नाही नाही ते सांगितलंय कुणी, संतांनी सांगितलंय संसार दुःखाचा आहे, खरंच पडू नका. जवळ होत नाही तवर सगळी लोक म्हणतात.
कस काय होत नाही, कस काय लग्न होत नाही, झालं म्हणतात कस काय झालं याचं लग्न. बरं का, गोरी बायको आणली तर म्हणतात ह्याला दिली कशी, आणि काळी आणली तर म्हणतात ह्यानी केली कशी. तुला काय करायचंय, देवाचं नाव घे, उठता बसता चालता बोलता, तुला काय दुसऱ्यांचं. पण आपल्याला आपलं कमी लोकाचं, बरोबर ना? असं आता कसे चेहरे खुलले तुमचे, हा मला लगेच कळतं चेहऱ्यावर कुणाला काय पाहिजे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
महिला मंडळी, तुम्हाला जरी असं वाटत असेल ना आपल्याला दुःख झालं ना, आपण कुणाला जाऊन सांगतो? लगेच शेजारीच्या बाईकडे जातो, शेजारणीकडं, आणि जातो आणि तिला दुःख सांगायला लागतो. मला सांगा, तुम्ही शेजारच्या बाईकडे गेल्यावर दुःख सांगितलं, ती बाई तुमचं दुःख कमी करणार आहे का? हो नाही तर नाही, काहीतरी बोलत चला, नाही करणार आहे. खूप सुंदर सांगितलेलं आहे. काय काय सांगितलंय बघा, ऐका बरं का. चांगलं केलं तरी नावच ठेवते शेजारी. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या निजामपूरच्या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया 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 बया, मला पंढरी.
नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
इको इको. या या शेजारणीनं
या शेजारणीनं वर नाही केलं ग बया, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
टाळी वाजवा. पंढरीची वाट लई वाड, चालून चालून माझ्या पायाला आले की हो फोड.
होडा
म्हणूनच म्हणते या निजामपूरच्या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. नीट ऐका बर का, कीर्तनाला बसून ज्यांच्या कुणी आणलं असेल ना, कुणाला पायाला मुंग्या आल्या असेल तर म्हणत असेल, कशाला हिने आणलं मला कीर्तनात, मला कीर्तनाला नेलं ग बया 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 बया, मला कीर्तनाला नेलं ग बया.
नेलं ग बया,
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग,
शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला कीर्तनाला नेलं ग बया, मला कीर्तनाला नेलं ग बया, मला कीर्तनाला नेलं ग बया.
मला कीर्तनाला नेलं ग बया बया बया. वा वा.